खाली रेस्टॉरंट सुरू झालेत आता, संध्याकाळ झाली ना, वाजले साडेपाच, सात वाजता इकडे डिनर करतात मोस्टली. आणि मी पण सात वाजता संध्याकाळचं सात संध्याकाळ झाली की करायला बघतो, कारण जेवण पचायला थोडा वेळ टाईम तर देणं गरजेचं आहे. पोरग मग <laughs> त्या पोरगीला मिडल फिंगर दाखवतोय. वातावरण बघा कसं झालं आता, पूर्ण पावसाचं झालं, कपडे सुकत घातले, सुकले पाहिजे उद्या निघा. बघा असं काहीतरी आहे दुकट. ठीक आहे, okay, I will sit there, thank you. सकाळी नाश्ता केला नव्हता, काम करून घेतलं पहिलं, आता नाश्ता मागवला. हे बघा, हा चिकन फ्राईड राईस आहे आणि ब्लॅक कॉफी, म्हणजे साठ आणि ऐंशी, किती रुपये, दोनशे रुपयाचा असं.